तर मंडळी नमस्कार, सध्या मी आहे माझ्या मामाच्या गावी आणि बऱ्याच दिवसानंतर मामाच्या गावी आलो आहे. तर सध्या आज आपण करतोय फणसाची भाजी. तर तुम्हाला दाखवतो सध्या फणस आपण सोलतोय. तर फणस तिकडे कशा प्रकारे सोलला जातो तो मी तुम्हाला आज दाखवतो. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ करतोय, तर चला बघूया लवकरच. तर बघू शकता सध्या आपण काय करतोय. तर दादाने फणस काढला होता इकडे, यांच्याकडे फणसाची बरेच झाडं आहेत. तर त्याच्यावरून एक ताजा ताजा सकाळीच आता फणस काढला आहे आणि फणसाचे गरे बघा, सगळी मंडळी बसले आणि फणसाचे गरे सोलतात ते बघा, बघू शकता. थोडा फणस थोडा गोड झाला होता, होय ना दादा? काय म्हणशील?
होय होय, गोड झाला.
गोड झाला होता,
पहिला तोडलेला तो तिथे बाजूला ठेवलाय,
हा
तो गोड फणस दाखव ना.
त्यामुळे दुसरा जाऊन कापून आणला.
दुसरा तोडला बघा, हा एक फणस तोडला पण हा कापा निघाला, बरका होता पण गोड झाला.
बरका होता. हा आता कापा
त्याच्यामुळे आम्हाला भाजी करायची होती. मग परत दादा जाऊन तिकडून एक फणस काढून आणला आणि मग आता भाजी करतोय.
कोकणात फेमस आहे
काय म्हणतोस तू? मन काय ते लोक फणस तर लोकांना सगळ्यांनाच माहिती आहे, तू काय सांगायची गरज नाही.
फणस, कोकणात फेमस आहे आंबे फणस. पण यंदा आंबे झाले नाहीत,
आई म्हणते आंबे धरले नाहीत, पण आंबे फणस काजू इकडे आमच्या कोकणात बरेच तुम्हाला खायला मिळतात, बघू शकता. आता याला बरेच कष्ट असतात ना, परत अशीच भाजी खायला मिळत नाही, ते सगळं सोलावं लागतं, त्यानंतर ते गरं काढावं लागतात, त्याच्या बिया बाजूला कराव्या लागतात आणि मग त्यानंतर त्याची भाजी होते.
पाती अशा काढाव्या लागतात.
पाती काढावं लागतात का? ठीक आहे. इकडे बघू शकता, इकडे पोपट पाळलेत. पोपट बघा किती सुंदर आहे. इकडचा तुम्हाला हा चांगला आहे, बघू शकता, अतिशय सुंदर पोपट आहे. इकडे बघा परत हा बघा, दोन पोपट पाळलेले आहेत, मस्त आहे अगदी सुंदर. हा पूर्ण परिसर बघू शकता, हा यांचा म्हणजे मामाचाच आहे. हे एक घर आहे, हे खालचं घर, त्यानंतर इकडे एक घर आहे आणि बघा इकडे इकडे एक घर आणि इकडे एक घर, अशी तीन घर आहेत, बघू शकता. कर्ले परिवार म्हणू शकता तुम्ही, कर्ले परिवार यांचा सगळा हा परिसर आहे. वरती ती तिकडे काजूची बाग आहे, तिकडे कधी जायला वेळ भेटला तर ते तुम्हाला दाखवेन. बघू शकता अतिशय सुंदर कसं मस्त घर आहे बघा, कौलर इकडे पण आहे आणि इकडे सुद्धा वरती बघा जंगल आहे, इकडे मोठं एक झाड आहे, हे पण बघू शकता. आणि इकडे पण एक घर आहे, हे सुद्धा मामाचंच घर, अशी तीन घर आहे, अतिशय सुंदर. चला तर इकडे पुढे जाऊया, खाली पण जाईन मी तेव्हा तुम्हाला खालचा पण परिसर दाखवेन. तो खालचं जे घर आहे हे पण मामाचंच घर आहे, तर तिथे मी दाखवेन तुम्हाला तो पण परिसर. ॲक्च्युली मंडळी सध्या मी मामाच्या गावी आणि तुम्हाला दाखवलं मगाशी फणस बिनस फोडताना, तर सध्या किती जोरदार वादळ आलंय मी तुम्हाला दाखवतो थोडं. हे बघा, मला कॅमेरा सुद्धा नीट पकडता येत नाहीये आणि पाऊस सुरू झालाय. अरे अरे झड मारते पूर्ण. आता मी तुम्हाला ना 5च्या हा एकचा अँगल आहे, इकडे पण दाखवते, इकडे सगळे झाड आहेत आणि हा कुनू. तर तुम्हाला मी 5च्या अँगलने आता 0.5चा घेतलाय आणि मी सध्या खळ्यामध्ये उभा आहे, तर इकडून तुम्हाला दाखवतो की पूर्णपणे हे बघा पूर्णपणे वादळ आलेलं आहे. या साईडला पण इकडे बघा पूर्णपणे पाऊस पडलेला आहे आणि वरती आकाशात पण बघा कसे ढग काळे काळे झालेत. मस्त अतिशय सुंदर वातावरण झालंय. हे बघा आता वनच्या अँगलने बघा, वनच्या अँगलने तुम्हाला सगळं दिसत असेल मस्त. इकडे दाखवतो तुम्हाला बघा, मातीचा वास पण अतिशय सुंदर सुटलाय आणि माती पण भिजल्या, बघू शकता. असं वाटतंय मातीला जाऊन खावं. इकडे बघा अमोल दादा मगाशी आपण तिकडे गेलो होतो, फणस फोडत होते. तर इकडे बघा पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि कुणाल करले तू काय म्हणशील याच्यावरती? हा Rest in peace.
Rest in peace.
ठीक आहे, चला आता पुढे काय काय घडते बघूया. तर तुम्ही बघू शकता किती भयानक पाऊस पडतोय. हा आहे मे महिन्याची, आता मे महिन्याचा जवळपास अर्धा मे महिना संपलाय आणि पाऊस बघा, खतरनाक पाऊस, पाणी बघू शकता, एकदम वारा पण जोरदार सुटलाय. आणि इकडे तर तुम्हाला दाखवतोय, बघू शकता मस्त अगदी पाऊस पडतोय आणि वातावरण पण एकदम छान झालं, बघू शकता. हे बघा किती जोरात पाऊस पडतोय, मस्तपैकी पाऊस सुटलाय. हे बघा इकडे मस्ती करतायत आणि इकडे पाऊस बघा अतिशय सुंदर. आणि सध्या आम्ही आहोत इथे या खळ्यामध्ये, बघा बघू शकता या खळ्यामध्ये होत आणि पूर्णपणे पाऊस पडतोय. 5च्या अँगलने दाखवतोय बघा, पूर्ण पाऊस आहे, जोरदार पाऊस, मोबाईलवरती पूर्ण झड येते एवढा पाऊस पडतोय. पाहू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालं. आणि कुनू काय करतोय, ते पायऱ्यांवरती वर जिन्यांवरती जायला पाणी आहे ते करतोय, साफ करतोय. सगळीकडे पाणीच पाणी झालंय,
आता ते तिस्मार का नाही वरना आपलं तोंडावर झाडू फिरवता.
मरणाचा पाऊस पडलाय बघा. अजून पण बराच पाऊस आहे, इकडे दाखवतो तुम्हाला बघा.
मी तोंडाला.
आता हे लोकेशन कोणतं आहे? हे लोकेशन आहे नडगिवे खारेपाटणच्या साईडला, कणकवली तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा. तर बघू शकता तिकडे आता मला अमोलदादाच्या घरामध्ये किंवा खाली आपल्या बबलूचं पण घर आहे तिकडे जायला मला अजून वेळ नाही, वेळ नाही म्हणजे गेलोय सकाळी, आता पाऊस आहे ना, तर आता तुम्हाला पण दाखवलं असतं तिकडे. हे बघा अतिशय पाऊस पडलाय बघा, पाणी तर तुम्हाला दिसत असेल, खूप पाऊस पडलाय. तर मंडळी आता आलोय मी टॉपला, डोंगरावर. सध्या दम लागलाय थोडा, दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता. तर मंडळी सध्या आलोय मी डोंगरावरती आणि इथून इतका सुंदर व्ह्यू दिसतो, इकडे म्हणा किंवा तिकडे म्हणा, अतिशय सुंदर व्ह्यू दिसतो. तो व्ह्यू तुम्हाला दाखवतो कारण बराच दमलोय मी, काय सांगू तुम्हाला, म्हणजे वरती येऊन खूप दम लागला. तर मी तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो, समोरचा व्ह्यू अतिशय सुंदर आहे, तर दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता आता किती मस्त व्ह्यू दिसतोय, सुंदर. मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो, जबरदस्त, वाव. आता वनचा अँगल करून दाखवतो. हो wow, this is a beauty, मस्त एकदम. तिकडे सगळं पूर्ण काजूची बाग आहे.